नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं खबरनामा न्यूजमध्ये, जिथे मिळतात खऱ्या आणि थेट बातम्या. आजची खास बातमी संपादक नरेंद्र काळे यांच्या संपादनातून. पाहूया नेमकं काय घडलं.
एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. नेवासा तालुक्यातील जे काही पीकबाधित क्षेत्र याचे सरसकट पंचनामे. नेवासा तालुक्यातील बेलपिंपळगाव गटासह संपूर्ण तालुक्याचे सरसकट पंचनामे. आता जे काही आपल्याला माहिती सगळ्यांना की आपलं काय करायचं, आपल्या सगळ्या शेतात काय झालंय, सगळ्यांच्या नुकसान झालंय. कोणकोणत्या पिकाचं आहे? हा, सोयाबीन, कपाशी आदी पिकं जे आहेत, हा, बाजरी असन, मका असन, या पिकांचे काय झाले, सगळ्यांचे फळबाग आहेत. हा, केळीवाले असतील, तुमचे द्राक्षवाले असतील, डाळिंबवाले, पिकाचं काय, हे सरसकट पिकांचे काय झाले पाहिजे, पंचनामे झालेच पाहिजे. या ठिकाणी आज रविवार आहे. शासन प्रशासन काय करतंय, शासनाचे आदेश दिलेले दाखवत आहेत, परंतु या ठिकाणी प्रत्यक्षात कृती शासन प्रशासनाचे लोक जे आहेत, जे तलाठी भाऊसाहेब असतील, ग्रामसेवक असतील, कृषी सहाय्यक असतील, हे काय करतायत, टाळाटाळ करतायत. काय करताय, वरिष्ठ स्तरावरून आदेश आलेले कळतंय. त्यामुळं प्रत्येक गावात ग्रामस्थांनी जागरूक होण्याची या ठिकाणी काय आलेली आहे, वेळ आलेली आहे. बरोबर आहे की नाही? हा, एकदा सगळ्यांनी जोरदार
नाही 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 एक मिनिट. आज आदेश दिलेले रविवारी त्यांना पंचनामे करायचे. आज जर कुठलाही अधिकारी हजर झाला नाही तर त्यांना उद्यापासून गावात एंट्री करून देणार नाही आपण. आज जर नाही आले तर परत गावात एंट्री नाही देणार.
हा, जे काही सरकारी अधिकारी यांनी जर तातडीनं, वसंतराव कांगणे यांचं म्हणणं आहे की बाबा आजच्या रविवारचे आदेश आहे, त्यांनी आपल्याला आतापर्यंत खेळवत ठेवलोय, बरोबर आहे.
हो, त्यांना आज आदेश दिलेले आहेत रविवारचे. हो,
सगळ्याच्या वावरातलं पाणी वाहून गेलं, पिकं उकळून गेलेले आहेत, परंतु प्रत्यक्षात पंचनामे गावात झाले का कोणाचे? आज जर नाही झाले तर जे तलाठी असतील, ग्रामसेवक असतील, या लोकांना जे काही जे लोक आहेत, कृषी खात्याचे लोक, यांना यापुढं आपल्या गावात आणि नेवासा तालुक्यातल्या कुठल्याच कार्यालयात यांना प्रवेश आपण करू देणार नाही.
कोणाला गावात परत एंट्री करून देणार नाही.
एकदा असं मान्य आहे का सगळ्या गावकऱ्यांना हे? हो, बोला भारत माता की जय. जय जवान, जय जवान, जय जवान.
आपला परिचय?
किशोर आबासाहेब गारोळे, बेलपिंपळगावचे सरपंच.
किशोर आबासाहेब गारोळे, बेलपिंपळगाव येथील सरपंच यांच्याशी आपण संवाद साधत आहोत. आता शासनानं जे सरसकट पंचनामे करायला लावल्याचा आदेश दिलेला आहे, अजून वस्तुस्थिती ग्राउंड लेवलवरती पंचनामे चालू झालेले आहेत का कालपर्यंत?
हां, नाही, आजपासून चालू होणार आहे.
नाही, आजपासून चालू होणार आहे, रविवारपासून आजपासून या ठिकाणी पंचनामे चालू होणार आहे.
चालू होणार.
आता शासनाकडून असं कळलं आहे की 13,500 रुपये हेक्टरी या ठिकाणी अनुदान दिलं जाणार आहे, म्हणजे एकराला 6,000 रुपये, एकरी 6,000 रुपये अनुदान दिलं जाणार आहे. तर आपल्याला काय वाटतं, शासनाला शेतकऱ्याचा खर्च लाखाची एकरी 50,000 आहे, मग त्याला मी किती मिळाला पाहिजे? मग
शेतकऱ्यांचं समाधानकारक रक्कम मिळाली पाहिजे बुवा. जे खर्च आहे या काढणी चालतो मग याच्यातच जाणार आहे आणि इतर बियाण्याचे.
समाधानकारक. तुम्हाला काय वाटतं, किती मिळायला पाहिजे या ठिकाणी? कांगुने पाटील
एकरी 13,500 रुपये मिळायला पाहिजे.
यांचं म्हणणं आहे. अमरदीप शेरकर साहेब, तुम्हाला काय वाटत आहे?
कमीत कमी हेक्टरी 1 लाख रुपये शेतकऱ्याला मिळायला पाहिजे.
हा, एक हेक्टरी 1 लाख रुपये म्हणजे 40,000 रुपये.
एकरी खर्चच 50,000 रुपये.
अमरदीप शेरकर यांचं म्हणणं आहे की किमान एका एकरला 40,000 रुपये आणि हेक्टरी लाखभर रुपये या ठिकाणी मिळाले पाहिजे असं अमरदीप शेरकर या शेतकऱ्याचं म्हणणं आहे. आपण समोरही काही शेतकरी आहेत, आपण त्या शेतकऱ्यांचा आम्ही प्रतिक्रिया घेऊया. हा पठारे साहेब, काय वाटत तुम्हाला? शेतकऱ्यांना बोला ना मामा, का बोला?
कपाशीचा जर खर्च जर झाला, आतापर्यंत 50,000 रुपये खर्च झालेला आहे.
हा,
हो, आणि तिथं पाण्याने चाललेली आहे. मग एकरी समजा, हे एकरी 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 नाही, एकरी म्हणजे 70-80 हजार रुपये असे पद्धतीने मिळायला पाहिजे 70.
एकरी एकरी हा एकरी हा बर हा. आता आताच आपण शेतकऱ्याशी या ठिकाणी संवाद साधलेला आहे. आपण बघत आहात की शेतकऱ्याचं म्हणणं आहे, कुणाचं म्हणणं आहे की आम्हाला किमान जे काही एकरी 13-14 हजार, कुणाचं म्हणणं आहे 30-40 हजार, कुणाचं म्हणणं आहे की लाख एक लाख लाखभर रुपये. तर सरासरी जर आपण जर काढलं की 50,000 रुपये 40,000 रुपये खर्च शेतीला येतो आणि उत्पादन जो काही खर्च आहे खर्चाच्या दीडपट हमी भाव आहे. म्हणजे 1 लाख रुपये जर तुम्हाला शेतीला खर्च येत असेल तर त्याच्या दीडपट हमी भाव म्हणजे ते 1.5 लाख, हे 1 लाख म्हणजे 2.5 लाख रुपये हेक्टरी या ठिकाणी शासनानं नियोजन केलं पाहिजे ना अशा पद्धतीनं का बुवा या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे आणि सरसकटच नुकसान आहे या ठिकाणी. जे काही कपाशीचं पीक असेल, सोयाबीनचं पीक असेल, यांचं नुकसान झालं आहे, बरोबर की नाही?
100.
शेती पीक मका तुमचं नुकसान झालं आहे की नाही? अशा पद्धतीनं शेतकऱ्यांची मागणी आहे. आणि आत्ताच आपण या ठिकाणी संवाद साधलेला आहे. बेलपिंपळगावचे सरपंच किशोरजी गारोळे पाटील असतील, त्या ठिकाणी शेरकर पाटील आहेत, कांगुणे पाटील आहेत, पठारे पाटील आहेत आणि आदी ग्रामस्थांच्या या ठिकाणी आपल्याला ग्रामस्थांसोबत या ठिकाणी आपण संवाद साधलेला आहे आणि संवादाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या भावना ज्या आहेत आपण या मांडलेल्या आहेत. धन्यवाद.